लोकसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून राज्यात अनेक जिल्ह्यांमधून मोठ्या संख्येने मराठा समाजाचे उमेदवार उभे राहण्याचे संकेत मिळत आहेत. त्या अनुषंगाने चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पवारवाडी स्थित विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे सकल मराठा समाजाच्या बैठकीत एकमुखाने निर्णय घेऊन जळगाव लोकसभा निवडणुकीत अनेक मराठा समाजाचे बांधव लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून यासाठी पुढील रणनीती तयार करण्यात आली आहे.
चाळीसगाव सकल मराठा समाजाची बैठक काल घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला आहे की राज्य सरकारने मराठा समाजाची वारंवार फसवणूक केली आहे, म्हणून मराठा आरक्षण सरकार देत नाही, म्हणून जळगाव लोकसभा मतदारसंघात जवळपास वीस उमेदवार चाळीसगाव तालुक्यातून मराठा समाज बांधव हे उमेदवारी दाखल करून निवडणूक लढणार आहेत. राज्य सरकार जर मराठा समाजाची वारंवार पिळवणूक करत असेल, फसवणूक करत असेल तर राज्य सरकारला आम्ही याच पद्धतीने उत्तर देणार आहोत.
जळगाव लोकसभा निवडणुकीसाठी ज्यांची सामाजिक, राजकीय, आर्थिक परिस्थिती चांगली आहे अशा मराठा समाज बांधवांनी उमेदवारी करण्यासाठी स्वइच्छेने पुढे यावे. तसेच ज्यांची आर्थिक परिस्थिती साधारण आहे परंतु त्यांना उमेदवारी करायची इच्छा आहे अशा समाज बांधवांना लागणारे आर्थिक नियोजन मराठा समाजातील दानशूर व्यक्तींकडून घेण्यात येणार आहे. ज्यांना सामाजिक भावनेतून सढळ हाताने मदत करायची असेल त्यांनी आवर्जून सहकार्य करावे. यावेळी गणेश पवार, भाऊसाहेब सोमवंशी, तमाल देशमुख, खुशाल बिडे, सुधीर पाटील, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, प्रमोद पाटील, प्रदीप निकम, सुदर्शन देशमुख, राजेंद्र पाटील, स्वप्नील गायकवाड, मुकुंद पवार, खुशाल पाटील, भरत नवले, विनोद जाधव, सतीश पवार, दीपक देशमुख, छोटू अहिरे, कैलास देशमुख, समर्थ भोसले, पवन पाटील, स्वप्नील गायकवाड, नंदकिशोर पाटील यांच्यासह अनेक समाज बांधव उपस्थित होते.